Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
याची ही प्रचार सभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या. तलवार उपसा आता माझ्या नड्यावर नको, पण कधीतरी अन्यायाच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या हित अंतःकरणाला विचारा, मग तुम्हाला कळेल. शपथ, मला का बोलवलं मला माहित नाही, पण मी आलो. शपथ मध्ये इथे यायला हेलिकॉप्टर भेटते म्हणलं, कधी ना बसलो तर मग आपण जाऊ म्हणून आलो मी. असं तुम्हाला वाटत असेल, मी आलो इच्छा करता, नीट वागा. कळालं? मग लई लई लांब लचक सगळे भाषणं होत होते. त्यांना बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते. मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा, पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका सांगतो, नाही तर छायाला मी येणार तुम्हाला. वाकून नमस्कार करतो तुम्हाला सगळ्यांना. पण काय याची ही प्रचार सभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या.